नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी पूजेत कोणत्या रंगाचे कपडे घालावे आणि कोणता रंग आवर्जून टाळावा. चला तर मग जाणून घेऊया. लक्ष्मीपूजनाच्या वेळी पारंपरिक हिंदू रीतीनुसार लाल, हळदी, पिवळा, सोनेरी किंवा गुलाबी रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. हे रंग श्रीमंती, लक्ष्मी देवीच्या प्रतिकात्मक सोबत जोडले जातात. लाल रंग लाल रंग हा समृद्धी, शुभ्रता आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. लक्ष्मीपूजनात लाल फूल, चंदन किंवा वस्त्रे वापरली जातात आणि म्हणूनच हा रंग कपड्यामध्येही शुभ आहे. आणि पुराणामध्ये जसे की भागवत पुराण, भागवत पुराणात लक्ष्मीला लाल वस्त्रे परिधान केलेले दाखविले आहे. त्यानंतर पिवळा किंवा सोनेरी रंग. पिवळा किंवा सोनेरी रंग हे धन, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. हा रंग लक्ष्मीच्या सोन्याशी संबंधित आहे. जे दागिने लक्ष्मीने परिधान केलेले असतात त्या सोन्याशी संबंधित हा रंग संबोधिला जातो. आणि त्याचबरोबर गृहिणीसाठी विशेषतः शुभ मानला जातो. आणि ज्योतिषशास्त्रात पिवळा रंग हा गुरुग्रहाशी जोडला जातो आणि जो धनदायी आहे, म्हणजेच तुमचा गुरुग्रह. गुरुग्रह हा ग्रह धनदायी आहे आणि म्हणूनच पिवळा रंग हा धनदायी असल्यामुळे, गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे तो अतिशुभ मानला जातो. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या वेळी पिवळे कपडे घालणे हे खूप शुभ मानले जाते. कारण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या वेळी पिवळे कपडे घालणे खूप शुभ मानले जाते, कारण हा रंग गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि पिवळा रंग जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानला जातो. पिवळा रंग अध्यात्माचे देखील प्रतीक आहे आणि म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या वेळी पिवळे कपडे परिधान केल्याने गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम मिळतात असे देखील मानले जाते. आणि त्याचबरोबर तुम्हाला देवी लक्ष्मीचा शुभ आशीर्वाद सुद्धा मिळतो. आता बघूया गुलाबी किंवा हलका लाल रंग. गुलाबी किंवा हलका लाल रंग हा प्रेमाचा, सौंदर्याचा आणि त्याचप्रमाणे आनंदाचा प्रतीक आहे, जे पूजनाच्या उत्सवाच्या वातावरणाला साजेसा पडतं. लक्ष्मीपूजनात गुलाबी किंवा हलका लाल रंगाचे कपडे घालणे शुभ आणि विशेषतः सौभाग्यवर्धक मानले जाते, कारण हे रंग श्री माता लक्ष्मी आणि देवीचे प्रेम, सौंदर्य, आनंद आणि समृद्धीच्या गुणाशी जोडलेले आहे. पुराणामध्ये जसे की विष्णू पुराणामध्ये आणि त्याचबरोबर भागवत पुराणात लक्ष्मीला लाल किंवा गुलाबी वस्त्र परिधान केलेले दाखवले जाते, जे तिचे सौंदर्य आणि कारुण्यमय स्वरूपाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग हा हलका लाल असल्याने तिला नाजूक आणि आकर्षक रूपाशी जुळतो, ज्यामुळे पूजनकर्त्याच्या मनातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि देवीची कृपा आकर्षित होते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी या रंगाचे कपडे परिधान केल्याने लक्ष्मी तुमच्यावर नेहमीच प्रसन्न राहील. गुलाबी रंग हा कमालीचा फुलासारखा नाजूक आणि शुभ मानला जातो, तर लक्ष्मी कमलावर विराजमान असते. हा रंग पूजनाच्या वातावरणात उत्सवाची आणि प्रेमाची भावना निर्माण करतो आणि म्हणूनच गुलाबी आणि हलका लाल रंग परिधान करणे अतिशय शुभ मानले जाते. आता बघूया मंगल ग्रहाशी जोड. लाल आणि गुलाबी रंग हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे, जो ऊर्जा, उत्साह आणि धनप्राप्ती देणारा असतो आणि त्यामुळेच लक्ष्मीपूजन हे अमावस्येला असते, जेव्हा मंगळाची सकारात्मक ऊर्जा वाढते आणि म्हणून हा रंग धनलक्ष्मी आकर्षित करण्यास मदत करत असतो. आता बघूया टाळायचे रंग कोणते, म्हणजेच तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणते रंग टाळायचे किंवा कोणते वस्त्र परिधान करायचे टाळायचे. तर काळा रंग, निळा किंवा तमाची रंग म्हणजे डार्क शेड असणारा हे रंग घालू नये, कारण हे रंग अशुभ, दुःख किंवा नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. आणि ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात काळा हा रंग शनी ग्रहाशी जोडलेला जातो आणि जो पूजनाच्या शुभ दिवशी टाळावा. उदाहरणार्थ काय, तर लक्ष्मीपूजनाच्या विधीमध्ये काळे वस्त्र किंवा रंग वापरले जात नाहीत, कधीच वापरले जात नाही. काळे वस्त्र किंवा काळा कुठलाही रंग लक्ष्मी पूजनाच्या दिवशी वापरला जात नाही, ज्यामुळे कपडेही या श्रेणीतच येतात, नाही का? तर हे महत्त्वाचं आहे. आणि प्रामुख्याने स्कंद पुराणात लक्ष्मी तंत्र आणि ज्योतिष ग्रंथावर आधारित आहे, ज्यात शुभ रंगाचा उल्लेख धनप्राप्तीसाठी केला जातो आणि पूजनाच्या दिवशी हे रंग घालून सकारात्मकता वाढवण्यास लाभ अधिक होतो. आणि हे नियम प्रामुख्याने हिंदू धार्मिक ग्रंथ, ज्योतिषशास्त्र या परंपरा आणि स्थानिक रीतीवर आधारित आहे. म्हणूनच ज्यांना लक्ष्मीला आकर्षित करायचं आहे त्यांनी शुभ रंगच म्हणजे जे वर सांगितले आहे ते रंगच परिधान करावे.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पांढरा रंगसुद्धा शुभ मानला जातो. पांढऱ्या रंगाचा संबंध चंद्राशी संबंधित मानला जातो. याशिवाय हा रंग शांतता आणि पावित्र्याचा एक प्रतीक असतो आणि अशात तुम्ही दिवाळीला पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील किंवा काही कारणास्तव पांढरा रंग घालायचा नसेल तर तुम्ही क्रीम रंगाचे कपडेसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर हिरवा रंगसुद्धा पवित्र मानला जातो आणि शुभ मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार हिरव्या रंगाचा संबंध स बुध ग्रहाशी संबंधित आहे आणि लक्ष्मीपूजनासाठी तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे घालू शकता. यामुळे आर्थिक स्थिती तुमची मजबूत आणि आयुष्यात नव्या संधी तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबर आपण आज पाहणार आहोत की कोणत्या रंगाची साडी माता लक्ष्मीला अर्पण करावी जेणेकरून तुमची आर्थिक समस्या दूर होतील. तर लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांना प्रसन्न करण्यासाठी लोक या दिवशी अनेक उपाय करतात, कारण दिवाळी हा सण लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा एक उत्तम काळ आहे आणि या दिवशी माता प्रत्येक घरात येते असं समजल्या जातं. आणि तुम्हाला या दिवाळीत देवी मातेला जर प्रसन्न करायचं असेल, मातेला कोणत्या रंगाची साडी अर्पण करावी तर आणि कोणता रंग शुभ असेल, कोणता रंग मातेला अर्पण करावा किंवा कोणत्या रंगाची साडी मातेला अर्पण करावी, तर अनेकदा लोक दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीला कोणत्याही रंगाची साडी अर्पण करताना दिसतात, कारण स्त्रियानंतर ती साडी स्वतः परिधान करण्यासाठी वापरतात. पण मातेला साडी अर्पण करण्यासाठी कोणत्या रंगाची साडी शुभ आहे याकडे लक्ष देत नाही किंवा याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर बघूया मातेला कोणता रंग आवडतो. माता लक्ष्मीला लाल रंग आणि गुलाबी रंग जास्त आवडतो आणि म्हणूनच तिला लाल रंगाच्या शोभेच्या वस्तू आणि फुलं अर्पण केली जातात. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी मातेला अर्पण करण्यासाठी साडी खरेदी करणार असाल तर हे रंग लक्षात ठेवावे. तुम्ही फक्त लाल आणि गुलाबी रंगाच्या साड्या खरेदी करू शकता, जेणेकरून तुम्ही तुम्हाला ती मातेला अर्पण करता येईल. मातेला अर्पण केलेल्या साडीवर प्लास्टिकची कामं नसावी हे लक्षात ठेवावे, कारण पूजेत प्लास्टिकच्या वस्तू शुभ मानल्या जात नाही आणि त्यामुळे अशी साडी देवीला अर्पण करू नका. आता बघूया की हे रंगच का शुभ आहे.
तर लाल रंग हा शुभ प्रकार मानला जातो. याशिवाय पूजेमध्ये केशरी, पिवळा, गुलाबी रंगाचा अधिक वापर होतो. तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक शुभ कार्यात ह्या रंगात कपडे वापरले जातात. लाल हा माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्याही आवडता रंग आहे आणि त्यामुळे पूजास्थळी फक्त लाल रंगाचे कपडे वापरले जातात. तर आता आपण बघूया की लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत आणि कोणत्या नियमांचं संयमांचं पालन करावं. कारण या दिवशी लक्ष्मीचं जो कोणी भक्तिभावाने मनोभावे पूजा करतो त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती येत असते. आणि अशी पण काही कामे आहेत की जी या दिवशी आपल्याला करायची नसतात. जर तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील आणि लक्ष्मी मातेचा तुमच्या घरात अखंड वास सुद्धा राहील. आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी प्रसन्न व्हावी, तिचा वास आपल्या घरामध्ये कायम असावा. आपल्यालाही कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर काही नियमांचं पालन करणे हे खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. तर यावर्षी लक्ष्मी पूजनाचा काळ हा फक्त अडीच तासाचाच आहे आणि तो कोणता ते सुद्धा आपण आता बघूया. आता लक्ष्मी म्हणजे नेमकं काय? तर लक्ष्मी ही सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, सौंदर्य, शांती आणि त्याचबरोबर सत्य याची अधिष्ठात्री देवी आहे. लक्ष्मी ही भगवान विष्णूची पत्नी आहे. ती सौभाग्याची देवी मानली जाते. आणि लक्ष्मी कोणाच्या घरात अखंड टिकून राहते? तर जिथे स्वच्छता आहे, जिथे शोभा आहे, ज्या घरात गृहलक्ष्मीचा मान सन्मान केला जातो, तिला आदराने वागवले जाते, ज्या घरात दिवे लावले जातात, ज्या घरात तिची मनोभावे पूजा केली जाते, अशाच घरात लक्ष्मीला राहायला आवडतं. लक्ष्मी म्हणजे सोनं, लक्ष्मी म्हणजे पैसा, लक्ष्मी म्हणजेच धन धान्य, लक्ष्मी म्हणजेच सुख, समृद्धी, ऐश्वर्य हे सर्व लक्ष्मी मानलं जातं. आणि यापैकी आपल्याला कशाचीही कमतरता भासू नये यासाठी आपण लक्ष्मी कमावण्यासाठी दिवस रात्र झटत असतो. ती स्थिर राहावी यासाठी लक्ष्मी पूजनच्या दिवशी आपण लक्ष्मीची मनोभावे पूजा करतो. पण त्याचबरोबर आपण जर काही नियमांचे पालन केले किंवा काही जर नियम पाळले तर आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहील. तर आता दिवाळी आहे, उद्याचीच दिवाळी आहे आणि अश्विन अमावस्येला लक्ष्मी पूजनाचा सर्वात मोठा दिवस असतो.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अतिशय आनंदी व मंगलमय दिवस आहे. या दिवशी सर्वजण अगदी गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत सर्वजण सर्वच जण आपल्या ऐपतीनुसार, आपल्या इच्छेनुसार मनोभावे लक्ष्मीची पूजा करत असतात. त्या दिवशी प्रत्येक जण लक्ष्मी मातेचं स्वागत करत असतात. अंगणात रांगोळी काढणे, दारात पणत्या लावणे, आकाशकंदील लावणे, त्याचबरोबर दिव्याची रोषणाई सुद्धा प्रत्येक घरी दिसून येते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहीत आहे का? सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपलं घर स्वच्छ असणं हे खूप गरजेचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या आधी आपल्याला घरामध्ये जी काही केर आहे, धूळ आहे, जळमटे आहे ते बाहेर काढणे म्हणजेच अलक्ष्मीला बाहेर काढणे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात तुटक्या फुटक्या काही वस्तू असेल किंवा फाटकी कपडे असेल तर अशा गोष्टी घरात न ठेवता त्या घराच्या बाहेर लक्ष्मीपूजनाच्या आधी आपण काढून टाकत असतो किंवा काढणं खूप गरजेचं आहे. लक्ष्मी मातेला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी ही चंचल आहे. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करते आणि आपल्याला राहण्यासाठी योग्य अशी जागा ती शोधत असते, जिथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष किंवा स्त्रिया, गुणवंत स्त्रिया असतात, त्याच घरात लक्ष्मीला राहायला आवडतं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी योग्य मुहूर्तावर घरातील सर्व व्यक्तींनी मिळून लक्ष्मीपूजन करायचं आहे. पण जो कोणी लक्ष्मीचे पूजन करणार आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांनी शक्यतो नवीन आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करणे खूप गरजेचं आहे किंवा करायला पाहिजे. वस्त्र घालणे शक्य नाही त्यांनी किमान स्वच्छ नवीन वस्त्र ज्यांना शक्य नसेल त्यांनी निदान स्वच्छ धुतलेले कपडे मात्र घालावे. त्याचबरोबर मी तुम्हाला याआधी सांगितलं की काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. आपल्या हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो, कारण असे काही रंग आहेत की जे चांगले रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतात. आणि काळ्या रंगामध्ये महिलांनी शक्यतो लाल रंगाची साडी परिधान करावी. त्याचबरोबर साज शृंगाराला खूप महत्त्व आहे. किमान हातात बांगड्या, पायात पैंजण, जोडवी, टिकली, सिंदूर आणि गळ्यात मंगळसूत्र या गोष्टी अवश्य घालाव्या. बघा, या शुभ दिवशी लक्ष्मीचे पूजन असताना आपले हे दागिने आपल्या अंगावर असावेत, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते, तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि म्हणून हे सौभाग्याचे अलंकार आपल्या अंगावर असणं म्हणजेच महिलांच्या अंगावर असणे खूप गरजेचं आहे. आता बघूया काही नियम काय आहेत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुठले नियम तुम्ही पाळायचे आहे. तर लक्ष्मीला पू लक्ष्मीला पूजनाबरोबर शांतता सुद्धा तितकीच प्रिय आहे आणि म्हणून त्यामुळे त्या दिवशी आपल्याला घरातील वातावरण आनंदी व मंगलमय असणे खूप गरजेचं आहे. या दिवशी आपण घरात चुकूनही वादविवाद, भांडण, कटकट, शिव्याशाप अशा गोष्टी करू नये. तसेच या दिवशी क्रोध, लोभ यापासून दूर राहावे. या दिवशी खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुकरण करावे. मनावर संयम सुद्धा ठेवावा, कोणालाही अपशब्द बोलू नये आणि या दिवशी आपले आचरण चांगले असावे. कारण इकडे आपण मनोभावे लक्ष्मीची पूजन करत असतो, लक्ष्मीची सेवा करत असतो आणि तिकडे तिकडे मात्र आपण असे काही कृत्य क करतो की आपण केलेल्या सेवेचे आपल्याला काहीही फळ मिळत नाही. त्यामुळे या दिवशी आपण अशा गोष्टी चुकूनही करू नये. त्याचबरोबर या दिवशी नखे कापू नये, केस कापू नये, कारण अशी काही कामे करणे म्हणजे आपल्या घरामध्ये एक प्रकारचे दारिद्र्य आणणं होत. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचार्याचे पालन करायचं आहे, कारण साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात, सूक्ष्म स्वरूपात का होईना विराजमान असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये असताना आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो हे पण ती पाहत असते. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी आपण हा नियम पाळण्याचा प्रयत्न नक्की करावा. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करतो, म्हणजेच तिन्ही सांजेला करतो, तर त्यावेळी सुद्धा आपण आपल्या घराचे खिडक्या, दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. या दिवशी किमान रात्रीचे बारा वाजेपर्यंत आपण जागरण करणे गरजेचं आहे या आणि दरवाजे उघडे ठेवणे गरजेचं आहे असे सांगितले. तसेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातील एखाद्या स्त्रीला जर अडचण आली तर त्यांनी तो दिवस तेवढा पाळावा. त्यांनी घरातील कोणत्याही व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता. आपले मुलं, मुली, पुरुष कोणीही पूजा करू शकतं आणि ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे त्यांनी मात्र या दिवशी पूजा करू नये, कारण लक्ष्मीपूजनाला सात्विकता, पावित्र्य राखले पाहिजे. आणि याची मात्र काळजी घ्यावी की घरामध्ये साक्षात विराजमान असलेली लक्ष्मी, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो आणि त्यामुळे आपण स्वच्छता, शांतता, सात्विकता, पावित्र्य ठेवणे खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये ते नक्की लक्ष्मी माता जर तुम्ही काही नियमांचं पालन केलं तर टिकून राहील.
आता बघूया की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काय पदार्थ खाऊ नये. लक्ष्मीपूजनाचा दिवस दिवाळीत सर्वात महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरात चुकूनही मांसाहार करू नये किंवा बाहेरही आपण तामसी पदार्थ खाऊ नयेत. घरातील सर्वच व्यक्तींनी सर्वच व्यक्तींनी या नियमांचे पालन करणे खूप गरजेचं आहे, कारण लक्ष्मी पाहत असते की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो किंवा किती पावित्र्य आपण तिच्या आगमनासाठी आपण पावित्र्य राखतो, हे सुद्धा खूप गरजेचं आहे. काही नियमांचे आणि संयमांचे पालन करणं गरजेचं आहे. आपल्या घरात धन, धान्य, सुख, समृद्धी, पैसा आणि त्याचबरोबर ऐश्वर याची आपल्याला कधीच कमी पडू नये यासाठी आपण लक्ष्मीचे पूजन करत असतो. आणि आपण अशा काही गोष्टी केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि मग आपल्याला हवं तेवढं पूजेचं फळ मात्र मिळत नाही. तसेच या दिवशी महिलांचा आदर करणे खूप गरजेचं आहे, कारण लक्ष्मी ही स्त्री शक्तीचं एक रूप आहे. ती विष्णूची पत्नी आहे, ती सौभाग्याची देवी आहे. कारण ज्या घरात गृहलक्ष्मीचाच मान सन्मान केला जात नाही, तिचाच आदर केला जात नाही, तिलाच आदराने वागवलं जात नाही, तर त्या घरामध्ये लक्ष्मीला जाण्याला किंवा लक्ष्मीला थांबायला कसं आवडेल, नाही का? आवडणारच नाही ना. तर अशा पद्धतीने मानवी जीवनातील आवश्यक असणारे सुख, सौख्य यासाठी त्याला जी लक्ष्मी धन पैसा हवा आहे तो प्राप्त व्हावा यासाठी हे पूजन असते आणि त्यासाठी आपण या नियमांचे पालन के नक्कीच करा. आणि जर तुम्ही पालन केले तर तुम्हाला माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहील. त्याचबरोबर काही छोट्या छोट्या गोष्टी बघा, महिलांनी उशिरापर्यंत झोपणे टाळावे, घराची साफसफाई आणि पूजा वेळेवर करावी, साडीचा रंग निवडताना मात्र शुभ रंगाला प्राधान्य द्यावं आणि लक्षात ठेवा, गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या उजव्या बाजूलाच असावी, यामुळे घरात सुख आणि समृद्धी दोन्हीसुद्धा टिकून राहतं. आणि तसेच वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी मातेची बसलेलीच मूर्ती घरात आणणे अत्यंत शुभ मानले जातं. आणि जर समजा उभी लक्ष्मी जर असेल तर तुम्ही पूजेसाठी बसलेलीच लक्ष्मी तुम्ही शाडू मातीची घरी पूजनासाठी आणणे खूप शुभ मानले जातं. बसलेली लक्ष्मी घरात स्थिर राहते, धन आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि शक्यतो उभ्या लक्ष्मीची मूर्ती आणणं टाळावेच. उभी लक्ष्मी घरातून धन निघून जाण्याचे किंवा धन अस्थिर असण्याचे प्रतीक मानले जाते.
तसेच अनेकदा अनेकदा लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत हत्तीही दिसतात. हत्ती सोंडेत पाणी घेऊन लक्ष्मी मातेवर वर्षाव करत असल्याचे हे अत्यंत शुभ मानलं जातं. हे धनवृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. लक्ष्मी मातेचं वाहन हे घुबड असलं तरी वास्तुशास्त्रानुसार घुबड हे चंचलतेचं प्रतीक आहे आणि त्यामुळे जर मूर्तीमध्ये घुबड असेल तर ते मागच्या बाजूला किंवा लहान आकारात असावं. तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची निवडू शक शकता. सोन्याची असो, चांदीची असो, पितळची असो, तांब्याची असो किंवा शाडू मातीची मूर्ती देखील शुभ मानली जाते. आणि लक्ष्मी मातेचा चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावा पूजेच्या वेळेला, मात्र दक्षिण दिशेला कधीही लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये. तसेच बेडरूममध्ये किंवा स्नानगृह म्हणजे बाथरूममध्ये मूर्ती ठेवणं टाळावं. शक्यतो तुम्ही स्नानगृहात तर ठेवतच नाही, परंतु बेडरूममध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती क ठेवणं टाळलं पाहिजे. तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती भिंतीला चिकटवून ठेवू नये. मूर्ती आणि भिंतीमध्ये थोडं अंतर ठेवावं, हा सुद्धा एक नियम आहे. ह्या सुद्धा नियमाचं पालन के पालन क केलं जावं. तर बघा, एकवीस ऑक्टोबर रोजी मुख्य म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त लक्षात ठेवा. लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त यावर्षी अडीचच तासाचा आहे, तर तो कोणता आहे ते सुद्धा आपण बघूया. तर शुभ मुहूर्त आहे संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून तर रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्याने घरात सुख समृद्धी नांदते असे मानल्या जाते. आणि वैदिक पंचांगानुसार हिंदू धर्मात कोणताही सण हा उदय तिथीनुसार साजरा केला जातो, त्यामुळे उदय तिथी खूप महत्त्वाची ठरते. तर दिवाळीत लक्ष्मीपूजन लक्ष्मीची पूजा ही प्रदोष काळात केली जाते. अमावस्या ही वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होते. त्यामुळे अमावस्या ही एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं वीस तारखेलाच क करायचं की एकवीस तारखेला, एकवीस ऑक्टोबरला करायचं, असा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. आणि त्यामुळे उदय तिथी ही एकवीस नोव्हेंबर या दिवशी असल्यामुळे लक्ष्मीपूजन केले एकवीस तारखेला करणंच शुभ किंवा लाभदायी ठरणार आहे. आणि भारतीय शास्त्रात उदय तिथीलाच महत्त्व असल्यामुळे एकवीस ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी आपल्याला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मी मातेचं पूजन करता येईल. आणि पंचांगानुसार हा मुहूर्त सांगितलेला आहे आणि हा शुभ मुहूर्त जवळपास दोन तास तीस मिनिटाचा सर्वात शुभ मुहूर्त आहे. तर धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.